राज्याला टोल टॅक्स मुक्त करण्याची मागणी विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. राज्यातील महामार्गांची दुरावस्था झाली असून रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य आहे, तरी देखील टोलच्या नावाखाली जनतेची लूट सुरू आहे, असा आरोप त्यांनी केला.
काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे की आता टोल हवा कशाला, टोलची गरज काय, ज्यावेळेस रस्ते सुरळीत नाही, रस्ते सुरक्षित नाही, रस्त्यातून प्रवास करणं हा जीवघेणा झालेला आहे आणि सर्व कामं रेंगाळली असताना टोल वसुलीचं काम सरकार बिनधास्तपणे करतोय, याचा निषेध म्हणून, शासनाचा निषेध म्हणून जे आंदोलन पश्चिम maharashtra मध्ये सर्व आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सुरू केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी सुरू केलं आहे, याची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी. तात्काळ हे टोलचा भार आहे त्या टोलच्या भारातून जनतेला मुक्त करावं आणि जनतेचा जीव वाचवावा अशी आमची मागणी या निमित्तानं आहे.